माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपची साथ दिल्यानंतर तिकडे नांदेडमधील भोकर विधानसभेत मोठ्या घडामोडी घडत आहेत. कारण अशोक चव्हाण हे स्वतः राज्यसभेवर आहेत. त्यानंतर भोकर विधानसभेतून महायुतीचे उमेदवार त्यांची कन्या श्रीजया चव्हाण मैदानात उतरणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये दाखल होत असताना त्यांनी काही अटी ठेवल्याची माहिती समोर आली होती. त्यापैकी एक अट म्हणजे कन्या श्रीजया चव्हाण यांना विधानसभेचं तिकीट देणं. त्यानुसार आता श्रीजया चव्हाण यांना भोकर विधानसभेत उमेदवार निश्चित मानली जात आहे. याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. बहुचर्चित भोकर विधानसभा मतदारसंघात भोकर, अर्धापूर, मुदखेड हे तीन तालुके येतात. या मतदारसंघाने राज्याला आजवर दोन मुख्यमंत्री दिले. श्रीजया चव्हाण या गेल्या काही दिवसापासून ऍक्टिव्ह राजकारणात दिसत आहेत. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा नांदेडमध्ये होती, तेव्हा श्रीजया चव्हाण सहभागी होत्या. त्याच टाइमला त्यांचं लॉन्चिंग झाल्याचं बोललं जात आहे. त्याच्या काही दिवसांनीच श्रीजया चव्हाण भावी आमदार म्हणून बॅनर नांदेडमध्ये झळकले होते. त्यामुळे अशोक चव्हाण यांचा राजकीय वारस आणि चव्हाण कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात येणार हे निश्चित झालं आहे. या मतदारसंघावर चव्हाण कुटुंबाचं पारंपरिक वर्चस्व आहे. कोण आहे श्रीजया चव्हाण? श्रीजया चव्हाण या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री व खासदार अशोक चव्हाण यांच्या द्वितीय कन्या आहेत. श्रीजया चव्हाण यांनी मुंबईतून LLBचं शिक्षण पूर्ण केलं आहे आणि 2019च्या लोकसभेच्या प्रचारादरम्यान हा चेहरा राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहण्यात आलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांना भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांच्याकडून पराभवाला सामोरे जावे लागले. हा पराभव चव्हाण कुटुंब व त्यांच्या समर्थकांना मोठा धक्का होता. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत चव्हाण यांच्या दोन मुलींनी प्रचाराची धुरा सांभाळत त्यांच्या विजयात महत्वाची भूमिका बजावली. श्रीजया हिच्या राजकीय लॉन्चिंगची जोरदार तयारी सुरू झाली आहे. भोकर या आपल्या हक्काच्या मतदारसंघातून श्रीजया निवडणूक लढणार जवळपास निश्चित मानले जात आहे. पण मुलीच्या राजकारणातील हे पहिले पाऊल एवढे सोपे नाही, कारण भोकर या मतदारसंघातील एका कार्यक्रमात करत असताना मराठा आरक्षणाच्या मागणीवरून समाजात असलेल्या रोषाला श्रीजया चव्हाण यांना समोर जावे लागले. मराठा तरुणांनी श्रीजया चव्हाण यांची गाडी अडवत एक मराठा लाख मराठा अशी घोषणा सुरू केली. बंदोबस्तावर असलेल्या महिला व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी तरुणांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची घोषणाबाजी सुरूच होती. मराठा आरक्षणावर तुमची भूमिका काय हे तुम्ही आम्हाला कळवलं पाहिजे, अशी तरुणांची मागणी होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये भाजपचा दारुण पराभव. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपला नांदेडची जागा गमवावी लागली. मराठा आरक्षण, चव्हाण यांनी काँग्रेसला दिलेली सोडचिठ्ठी निष्ठावान कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना ही बाब आवडली नाही. याचा फटका जिल्ह्याभरात भाजपला बसल्याने निवडणुकीत निकालावरून दिसून आले. भोकर विधानसभा मतदारसंघात श्रीजया चव्हाण यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे डॉक्टर माधवराव किन्हाळकर हे मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. माजी राज्यमंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर हे अभ्यासू नेते म्हणून परिचित आहेत. भोकर विधानसभेची निवडणूक त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढवली होती. काँग्रेसमध्ये असताना भोकर विधानसभा मतदारसंघातून ते दोन वेळा निवडून गेले होते. तसेच नांदेडचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भोकर विधानसभा मतदारसंघात याची पुनरावृत्ती टाळण्यासाठी अशोक चव्हाण यांनी तयारी सुरू केली आहे. दिवंगत शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आयोजित एका कार्यक्रमात भाजपला दूर ठेवण्याचा अशोक चव्हाण यांच्या प्रयत्नावर हे स्पष्ट झाले आहे.
मराठा समाजामध्ये आरक्षणाच्या मागणीवरून राज्यातील महायुती सरकारबद्दल असलेला राग अजूनही गेलेला नाही, हे श्रीजया चव्हाण यांच्या समोर घडलेल्या घोषणाबाजी आणि आंदोलनातून दिसून आले आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला झालेला पराभव पाहता अशोक चव्हाण यांच्यासमोर भोकर मतदारसंघ राखणे आणि मुलीला आमदार करण्याचे मोठे आव्हान आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.